नमस्कार भावांना बहिणींना, ही कोण आहे? भाऊ आहे बघा माझा, ही बाप्पू आहे आपला. बाप्पू कुठं आलाय रे?
हाय. तुमडीला.
डोंगलीला आलाय वे. मामाच्या इकडे आलाय ती बघा, आनंद झालाय त्याला. आज आलोय बघा टेंभुर्णीला आम्ही. आता आई बी घरी आहे का नाही काम आहे. कुत्र चावल्यावर दारातच बसले की.
असेल की घरी. नाही नाही, काय करत एका जागेवर चावतंय, तू टेन्शन घेऊ नको.
हडा हड होय बाबू. हम्म, एका जागेला चावलं म्हणजे काय भारीच आहे म्हणायला.
हा? त्या त्याला माहित नाही माहेर येते या जाते या. हो.
आयो
ही आमची ताय ताय दाखव घ्या ग.
दिसते का ताया का खुरपते बघा.
हा.
आता इकडे माहेराकडे आले का ना मित्रांनो, सगळ्या गप्पा गुप्पा बायकांच्या गाठी पडते त्या, म्हणून भारी वाटतं बघा. जी भाऊ हाया आय हाय का घरी?
हाय मित्रांनो, असेल की घरी.
हा असेल का?
हा.
हाय का नाही?
नक्की.
आ बापू नसते.
नक्की घरी.
नसती वय घरी, कुठे जाती या? बर
गावाला जा.
हाणन तुला ती काय पण म्हणू नको आजीला.
आजीला माहिती.
टोक तुझा चुलता, टोक पूजा तुझा चुलता.
हम्म. अय मला पूजा म्हणतोय काय? आहार चार पावसाळ्यात ज्यादा खाल्ल्या जाईल. खाणार बापू माझ्या ताईला चांगलं बनव.
बाप कोण जास्त बोलतोय रे?
तर मित्रांनो धावते आता मोर.
हळदी कुकाला गेलती बाई,
आ काय आणलं?
काय आणलं?
हळदी कुकाला गेलती आका आली.
हळदी कुकाला गेलती मी.
हा, तुझा फोन आला की आली.
होय काय का आम्ही घरी येऊन बसायचं आणि तुम्ही जायचा.
हा,
ही बापू बघा आमचा स्टिंग मामानं खायला घेतलंय त्याला, तर स्टिंगची बाटली घेतली त्यानं.
नाही बाई आली.
चला घर उघडलं म्हणून आबान दार उघडलं.
होय, बरं झालं की अचानकच येते, का सांगत नाही यायची जायची.
हा आम्ही सांगत नाही कोणाला.
होय,
आता झाले. हा या. होय होय बाटली आणली बघा हो का पाणी प्यायला. बारा घरात का मसराच आहे.
मस्त आहे. का म्हणून सांगून येत नाही ग, अचानकच येत.
अचानकच येतो आम्ही आईच्यात. आई ना अचानक आले पण घर स्वच्छ ठेवलंय बरं का हो का, टापटीपेत. न सांगता मित्रांनो, खोटं नाही खरंच सांगते, न सांगता मी आली आहे. आय आता चांगली दिसायला लागली ग. बाहेर लय ऊन पडलं होतं अगं.
हम्म.
देवपूजा ही करून आला टापटीपेत. बापू लागला फिरायला. तर इडं हे घेतलं ग.
हा, शेती.
घेतलं की येडच घ्यायला इथं बाया नव्हत्या आद्या, मग बायासने फोन केला, मग इथे म्हणले आद्या ना, मग तिथं आतीच्या जाऊन घेतली इड.
होय बसा.
हम्म, त्या इड्या सामान घेऊन गेलती.
तुमच्या दीड लय मोठं असते ते है ना.
हम्म,
सफरचंद आणले बघा खायला आईला.
ते इथं लागतं.
आणि हे मनाने ह्याने बर्फी अगं असलं घेतलं या तर तिखट लागतंय म्हणून आता रडतोय. काय करायचं काय अरे बाप, असं असतं कुठं. द्या आईला खायला जरा. खा म्हणा.
नाही बाय, दाढ दुखती माझी, किती दिवस झाले दाढ दुखती दाढ दुखती दाढ दुखायला लागली माझी, नुसतं हे झाले.
होय, पिशवीत काय काय आणलं
मग काय काय लुटून आले रे? इड्या सामान हाय लुटून आले.
तुमच्याकडे लुटून लय येतं ग.
लय येतं तुमच्याकडे नाही
तुम्ही कामाला जात नाही, घरीच राहता.
मग नको का ग हळदी कुकू एवढाच मान असतो आजचा दिवस.
आमच्याच काम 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 करते ते.
बारा महिना तर कामच आहे, एक दिवस तर नको का?
ते थोडं पी पी पी.
नको मला. अहं. मी पेज सोडून दिले, नको.
आता बाया यायला लागले ते हळदी कुकाला इथं आले.
काय आहे पान ते?
तुझ्यापाशी वे
हम्म.
हे सगळं लुटूनच आलंय का? तो लुटाय नाही
ही चांगली लुटायला नेले होते.
तो वे.
हम्म, आता येते त्या बाया इथं. ही आली फक्त ही एवढं ह्याच्यात काय आहे? ही इड्या सामान आहे. काय आहे तर इथं साडेबारा वाजले सारखं आधी इथे म्हणली आली नाही, मग परत तिला फोन केला तर ती म्हणली अं, बाईचं तुमच्या घेऊन येते. मग म्हणलं जाऊ दे चला.
हे बी आलेलं आहे, भरण्याच आहे त्या.
आलंय की हे. हम्म.
ते काय आहे?
तिळगुळ आहे इथं, खा.
हे काय बाबा बापूला साळत नाही
जाम आता जाम लागले.
हम्म.
काय बी देते ती अशी घ- घरात वापरते ती वस्तू ती देते.
तुमच्याकडे असं लुटते ती का
वा,
हम्म.
सांगा?
ताईला चमचा आहे.
आमच्याकडे काय पद्धत नसते. आमच्याकडे खाणे पिणे आणि काम करणे आहे का नाही सांगा बरं.
ताईला चमचा.
होय अरे चमचे आहे, चमचा नेतो का तुला?
नाही.
नाही का?
नाही जाते तुला बी.
कसा खातोय बघा तिळगुळाचा चमचा ना, स्टाईल मध्ये खायला लागलाय. तोंडातच घातला वे चमचा. काय अरे बाप, बघतोय अजून आईकड. आई काय म्हणत नाही, हसतोय.
काय नाही म्हणत खा बाबा, मग हाया पाव किलो आणले तिळगुळ खा.
हा
अचानक येता असलं कसलं आहे रे सांगत नाव काय नाही.
मटण आण म्हणा आईला.
हा आणायचं की.
चिकन.
चिकन
हा, चिकन आणायचं, चिकन मागायला माझ्या.
सुक खायचं पाताळ खायचं?
पाताळ बी खायचं,
सुकर.
सुक खायचं.
सुकं बी खायचं. रवा मुकाम टाका मग आणते.
नाही, आता जाणार नाही.
आज
आता जाणार आहे मग लगेच कोण आणतंय ठेवतंय करतंय. हाय का इथं आपल्या जवळ गाडी इथं आजीजवळ कसं जायचं ना आणायचं
जातो ना बापू चालत.
का सांगितलं आहे आधी बाई?
नाही, गाडीवर जायचं.
चालत गाडीवर जायचं. कोण न्यायचं गाडी?
दे की मला किंग प्यायला.
तू पण कुठे आहे?
स्टिंग द्यायला पहिला.
नाही.
नाही रे बाबा, मी कवा बाप जल मी कवा खायची पिती.
खा बरं ही बर्फी.
नाही बाय, माझं दात दुखतंय.
अगं आई अद्रक आहे त्यात, तिखट जायला लागतं या.
हम्म. दात दुखतंय माझं कसंच काय.
बघ खाऊन तर निस. अगं चाव नको का निस घे. हाय का तिखट?
नाही तिखट लागत.
अगं मग तो खाल्ल्याच नाही तर खा तिखट लागतं या.
जाड दिसते लई बाई, मी लई जाड झाले सगळे.
कोण आले?
कोण जाड झाली?
मी दिसते त्या मोबाईल मध्ये किती जाड आहे.
कशाला जाड झाली? काटा पदराची साडी घातली आहे या, त्यामुळे तर दिसते या. आई खराब झाली या, काटा पदराची साडी तर दिसते बा.
काय
आपण हाय असं आहे, आपली तब्येत बी कमी होत नाही काहीच नाही. मेहंदी काढली काय बघ.
काढली की.
अगं बाया बाया, आई ना मेहंदी आमच्या वा कशी काढली या, गोड झार काढली अगं मेहंदी आहे तर आमची बघा. असं असतंय आमचं, आम्हाला येतच नाही मेहंदी काढा. आईनं मेहंदी काढली आपली चांगली.
काढली पोरीने नगराची काढा म्हणलं काढली हातावर बारके पोरीने.
होय
हा
फेस झाला ताई फेस.
फेस झाला का?
थोडं पाटल्या घालीत नाही का तुम्ही?
अगं आई कोण घालाय चुड्या पाटल्या नाही तिथं.
आयचं लेणं चुडं पाटल्या बसवायचं असतंय.
आ घरी आणलंय की पण घालाय येत नाही त्या.
जाता इथं बसून जाताना बसली होती मी.
बर बर घाला मग. आय आता चुडी पाटल्या बसवली म्हणते. अजून धावते तुम्हाला वाटलं जर मी, पण तरी बी चालू आहे बघा असं. ठेव घ्या आता आई, बायका येते.
ठेवते की येते की येते ते.
काय आता भूक लागली, काय खायला आहे?
करते की स्वयंपाक.
स्वयंपाक करते काय?
हं.
कुठं व्यवसाय गेलती गावात कुठं?
इथंच महादेवाच्या देवळात सगळ्या बाया
होय.
चाकरी
इथंच येते त्या
आ
चा
थोराताच्या देशमुखाच्या.
चहा करायचा आहे वे? होय चहा करायचा आहे तुला.
होय, थोराताच्या देशमुखाची इथंच बाया येते, इथंच ओसायचं मुलकाची इथंच गर्दी, इथंच चांगलं झालंय आता.
होय
पाच
हं.
नको मला आता, नको
देवळात महादेवाच्या
आईला दी,
नको आता.
मेंढी माऊलीचा या मुखवटा आहे पितळचा, बाळूमामाचा पुटू, सगळं मोठमोठं आहे तर देव.
मला दी.
होय
दत्ताची मूर्ती आहे, परत इटल रुक्माईची.
बघा मित्रांनो, इकडं असं लुटते ती बघा. इथल्या मा- मावशीने धरला कॅमेरा. आणि हो का, हे आमच्या आईचं पंचुपाळ गच्च भरलेलं आहे हळदी कुंकानं. आणि आता मला तिळगुळ द्यायला लागली. आई जेवाय कर ग, तिळगुळ पोट भरलं का लेकी सांग.
जेवायला बी करते ही आधी हळदी कुकू लुटायचं असतं, द्यायचं असतं वारी लुटायचा का मग.
होय असं का दरा ह्यात द्यायचं का?
हं.
आता एवढी सुपारी मला फुटेल का पण?
फोडायची दगडाने.
दगडान फोडायची वे. मग असं द्या. आणि माझ्या जावाची एक दे ई चालन मग काय.
बर बर जावं बी मग.
नाही नाही दुसरा कलर दे, भांडणं लागतील आमची अजून.
बर.
हा पिवळा दे. डाव ह्याला हळदी कुंकू
हं.
नाही मागून घ्यायचं असतं मित्रांनो, आपली जाव आहे म्हणल्यावर.
जा की बाया मग आयोच हाय लेणं काय वाहन लुटणं करणं काय नको ते करून.
आता पाच सुपारी आहेत बघ.
देते की पान सुपारी तर किती द्यायची ना, सगळं द्यायचं आणि पान सुपारी द्यायची नाही का?
हाताने मागून खायचं आहे ग.
देत नाही का? धरा दोघीला आकी आकी. हा का तुकडं करीत बसू.
नाही नाही तुकडं कसं होतं. थांब पाया पडते परत म्हणशील अजून पाया पडली नाही माझ्या. चांगला आशीर्वाद दे. काय दिला ग?
दिला बाय चांगला दिला.
चांगलं दिला मग असू दे.